आपल्याकडे इथे आज गणेश देवीसुद्धा आलेले आहेत. काल धारवाडवरून निघताना गणेश देवी हे इस्लामपूरमध्ये vicharvedhची सभा घेऊन रात्री 1 वाजता इथे आलेले आहेत. त्यामुळे मी गणेश देवी सरांचंसुद्धा खूप स्वागत करते इथे. खरं म्हणजे vicharvedh संमेलनाचे ते एक प्रेरणास्रोतच आहेत आणि पूर्ण याला vicharvedhच्या प्रक्रियेला एक चळवळीचं स्वरूप देण्यासाठी सुद्धा ते खूप प्रेरणा देणारे आहेत. इथे चर्चासत्राच्या वक्त्यांची मी ओळख करून देणार आहे. या आजच्या चर्चासत्रात विश्वंभर चौधरी हे बोलणार आहेत भारतीय राज्यघटना आणि राष्ट्रवाद या विषयावर. विश्वंभर चौधरी यांना आपण बरेचसे सगळेजण ओळखत असालच. टेलिव्हिजनवर बऱ्याच वैचारिक चर्चांमध्ये ते सहभागी असतातच. त्यांची एन्व्हायरमेंट या विषयामध्ये PhD आहे आणि गेली 10 वर्ष मेधा पाटकरांचं जे नर्मदा बचाव आंदोलन आहे त्यांच्याशी संबंधित ते आहेत. अण्णा हजारेंच्या चळवळीमध्ये, अण्णा हजारेंची जी काही वर्षांपूर्वी जी चळवळ जोरात होती त्या चळवळीमध्ये ते अत्यंत पुढाकाराने प्रमुख सहभाग असलेले कार्यकर्ते आहेत. दुसरे आपल्याकडे वक्ते आहेत ते म्हणजे सुभाष वारे. आज आपण ज्या संकुलात बसला आहात SM Joshi foundation, या SM Joshi foundation या संकुलाचे ते सेक्रेटरी आहेत. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, काही वर्षांपूर्वी सामाजिक कृतज्ञता निधी स्थापन झाला निळू फुले, श्रीराम लागू यांच्या पुढाकाराने. त्या सामाजिक कृतज्ञता निधीचे ते कार्यवाह आहेत. सामाजिक कृतज्ञता निधीतर्फे अनेक सामाजिक तळागाळात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना आर्थिक आणि वेगवेगळ्या स्वरूपाची मदत केली जाते. सुभाष वारे राष्ट्रसेवा दलाचे माजी अध्यक्ष आहेत. त्यानंतर गेली 3-4 वर्षांपासून ते संविधान साक्षरता अभियान चालवत आहेत आणि या म्हणजे संविधान सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी संविधान आपले भविष्य म्हणजे जे भारतीय म्हणजे भारतीय संविधान या विषयावरचं जे एक पुस्तक आहे त्या पुस्तकाच्या रूपाने वेगवेगळ्या शाळा कॉलेजमध्ये कार्यक्रम घेऊन ते संविधानातल्या अनेक तरतुदी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. या चर्चासत्राच्या सूत्रसंचालक आहेत चैत्रा रेडकर. यांची SNDT मध्ये या राज्यशास्त्र शिकवतात. त्यांची PhD JC कुमारांचे गांधीवादी चळवळीतले योगदान या विषयावर त्यांनी PhD केलेली आहे. त्यानंतर साने गुरुजीचे जे राजकीय चरित्र जे लिहिलं गेलं आहे त्यात हे त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. लोहिया विचारांची पुनर्भेट हे पुस्तक त्यांचं प्रकाशनाच्या वाटेवर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण त्यांना ओळखत असाल की यशवंत सुमंत यांनी जी काही पुस्तकं लिहिलेली आहेत त्यातल्या काही पुस्तकांचं संपादन देखील डॉक्टर चैत्रा रेडकर यांनी केलेलं आहे. चौथ्या व्यक्तीची आपण ओळख आधीच करून घेतलेली आहे, ती म्हणजे शिल्पा नरवडे. ती निबंध मंथन स्पर्धेची विजेती आहे. ती सुद्धा 5 मिनिटं या विषयावर बोलणारच आहे. तत्पूर्वी मी आजच्या ह्या चर्चासत्राची सूत्र चैत्रा रेडकर यांच्याकडे देत आहे. प्रत्येक वक्त्याला साधारण 10 मिनिटं आहेत आणि आपल्याला जर प्रश्नोत्तराच्या ह्याच्यासाठी वेळ मिळावं असं जर वाटत असेल तर मी वक्त्यांना विनंती करीन की आपल्या वेळेत त्यांनी
Thank you कुंदाताई. मी अगदी सगळ्यात पहिल्यांदा न्यायमूर्ती गोखलेंची माफी मागते की वेळेचा एकूण कन्स्टंट पाहता आपल्याला खूपच थोडक्या वेळेमध्ये मांडणं आवश्यक झालेलं आहे. मी म्हणून मध्ये काही अधिक न बोलता पुढच्या वक्त्यांना वारे सरांना विनंती करते की त्यांनी साधारण 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली मांडणी करावी.
विचारपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्या मित्रांनो, 10 ते 15 मिनिटांचा वेळ आहे. मॅक्झिमम साईडचं लिमिट घेणं योग्यच राहील माझ्यासाठी. vicharvedh पुन्हा नव्या स्वरूपामध्ये उभं राहतं आहे आणि ते vicharvedh नव्या स्वरूपात उभं राहत असताना SM Joshi socialist फाउंडेशनला त्याच्यामध्ये सहयोग देता आला, योगदान देता आलं, याचा फाउंडेशनचा सेक्रेटरी म्हणून मला निश्चित एक आनंद आहे. विचारवेधची जी टीम आहे, ज्या टीमने ही संपूर्ण रचना केलेली आहे या 2-3 दिवसांच्या कार्यक्रमांची, तर मला निश्चितपणे हे अभिनंदन केलं पाहिजे त्या टीमचं की ज्या पद्धतीनं नव्या स्वरूपामध्ये vicharvedh ते आणतायत. आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्याकडून निबंध लिहून घेणं असेल या विषयाच्या बाबतीत, किंवा कार्टून्सच्या अनुषंगाने एक वेगळा उपक्रम इथं जोडणं असेल, सडक नाटक किंवा रिंगण नाटकाच्या स्वरूपात विचार आणणं असेल, असे अनेक वेगवेगळे उपक्रम त्यांनी जोडले, हे खूप चांगलं झालेलं आहे. वेळ कमी आहे आणि संविधान आणि राष्ट्रवाद याच्यावरती बोलायचं आहे. माझी ओळख करून देताना असं सांगितलं गेलं की संविधान साक्षरता अभियान आम्ही राबवत आहोत 2-3 वर्षापासून. ते आम्ही बरेच जण मिळून राबवत आहोत. त्यातले प्रमोद निगुडकर, सिरत सातपुते हे इथं बसलेले आहेत. एक मोठी टीम आहे. त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की आम्ही वक्त्यांचंच शिबिर घेऊन या कामाची सुरुवात केलेली आहे. सुरेश सावंत आहेत त्यातले एक समोर, आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामधल्या कुठल्याही शाळा कॉलेजला संविधान समजून घ्यायचं असेल आणि त्यांनी जर संपर्क केला तर त्यांच्या तारखेला कोणी ना कोणी वक्ते जातील इतपत व्यवस्था आम्ही आता केलेली आहे, जिथे फक्त मला एकट्याला जावं लागत नाही. ते पुस्तक ज्याचा उल्लेख झाला, मला सांगितलं पाहिजे आवर्जून की 5 महिन्यामध्ये त्या पुस्तकाच्या जवळजवळ 13,000 प्रती महाराष्ट्रातल्या लोकांनी विकत घेतल्यात, म्हणजे वितरित नाही झालेल्या. संविधानातल्या राष्ट्रवादाच्या संदर्भामध्ये बोलत असताना एक आपल्याला समजून घेतलं पाहिजे की भारताचं संविधान हे संविधान सभेनं 2.75 वर्ष चर्चा करून लिहिलं, हा एक महत्त्वाचा भाग आहेच. आणि तो महत्त्वाचा भाग अशा अर्थानं की आजच्या लोकसभेमध्ये जितके वेगवेगळ्या विचारांचे लोक आहेत त्यापेक्षाही वेगवेगळ्या हितसंबंधी गटांचं प्रतिनिधित्व करणारे लोक संविधान सभेत होते, त्यांचे मतभेदही होते, आणि असं असून त्यांनी शेवटी 2.75 वर्षानंतर एक सर्वमान्य आणि बऱ्यापैकी चांगलं संविधान आपल्याला दिलं. चांगलं, बऱ्यापैकी हा शब्द मी मागे घेतो, चांगलं संविधान आपल्याला दिलं. आजच्या लोकसभेमध्ये जर आजच्या लोकसभेसारख्या व्यवस्थेवर जर ते काम सोडलं असतं तर काय झालं असतं आपल्याला विचार केला पाहिजे. त्यामुळं संविधान सभेत ते झालं, परंतु संविधानाला एक फार मोठा आधार भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचा आहे. आणि भारताच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये उद्याच्या भारताबद्दल ज्या मागण्या येत होत्या आणि वेगवेगळे जे ठराव होत होते त्याचा संदर्भ स्वाभाविकपणे संविधान बनताना आहे. त्यातली मोठी संघटना काँग्रेस होती, ते त्याच्या अधिवेशनात वेगवेगळे रिझोल्युशन्स होत होते. अर्थातच त्याच काळामध्ये ज्या सामाजिक चळवळी होत होत्या, म्हणजे इथे खूप अभ्यासू लोक आहेत, फार तपशिलात जाण्याची गरज नाही, परंतु अस्पृश्यता निर्मूलनाचं कलम संविधानात आलं तर ते काही अचानक संविधान सभेत चर्चा झाली म्हणून आलं असं काही म्हणण्याचं कारण नाही. म्हणजे बाबासाहेबांनी महाडच्या 14 तळ्याचा सत्याग्रह केला तेव्हा महाडमध्ये ते अस्पृश्यता निर्मूलनाचं कलमच लिहित होते असं मानलं पाहिजे. किंवा गांधीजींनी त्यांच्या उत्तर आयुष्यामध्ये सार्वजनिक जीवनाच्या अस्पृश्यतेच्या विरोधामध्ये जे काम केलं त्याचाही त्याच्यावरती प्रभाव होता. या अर्थानं स्वातंत्र्य चळवळी आणि त्या काळात होत असलेली सामाजिक परिवर्तनाची आंदोलनं त्याचा प्रभाव संविधानावरती आहेच. परंतु एक अतिशय त्याच्याही पाठीमागे जर आपण गेलो तर बुद्धापासून ते अगदी संत परंपरेपर्यंतची जी एक उदारमतवादी परंपरा आहे त्याचाही एक निश्चित असा प्रभाव भारतीय संविधान बनण्याच्या प्रक्रियेवरती झालेला आहे.
त्यातला राष्ट्रवादाचा संदर्भ जर घ्यायचा असेल तर आधीच्या चळवळी ज्या होत्या त्या एक उदारमतवादी भूमिका, सर्वांना सामावून घेणारी भूमिका घेणाऱ्या होत्या, तरी त्या राष्ट्रव्यापी अशा नव्हत्या. काँग्रेसची चळवळसुद्धा 1885 पासून जी सुरू झाली ती काही राष्ट्रव्यापी किंवा अगदी अशी नव्हती 1920 पर्यंत, असं माझं मत आहे. 1920 सालापासून भारतामधले वेगवेगळ्या जाती धर्माचे आणि त्याचबरोबर म्हणजे वेगवेगळ्या जाती धर्माचे स्त्री पुरुष आणि शेतकरी, कामगार अशा वर्गीय घटकांच्या मधले वेगवेगळे लोक स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घ्यायला लागले. आणि स्वातंत्र्य लढ्यामध्ये लोक भाग केव्हा घेतात हे आपल्यासारख्यांना सांगायची गरज नाही की स्वातंत्र्य लढ्याच्या घोषित उद्दिष्टांच्या मध्ये प्रत्येक व्यक्तीला जेव्हा आपल्या वैयक्तिक उत्कर्षाचं प्रतिबिंब दिसतं तेव्हाच लोक स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेत असतात, जे 20 सालानंतर घडायला लागलं. 20 सालानंतर गांधीजींच्या नेतृत्वाखालची काँग्रेस साध्या सोप्या भाषेमध्ये शेतकऱ्यांना, कामगारांना, महिलांना, आदिवासींना जे सांगत होते की इंग्रजांना हाकलून दिल्यानंतरच्या भारतात तुम्हाला दोन पायऱ्या वर चढायची संधी मिळेल. आणि मला असं वाटतं की ती जी 1920 नंतरचा कालावधी आहे, राष्ट्रवादाच्या मध्ये जी एक अभिप्रेत भूमिका असते की देशातले लोक एका भावनेनं प्रेरित होऊन आपलं भविष्य घडवण्यासाठी रस्त्यावरती उतरत आहेत, आपलं भविष्य घडवण्यासाठी एकत्र येत आहेत, ही भावना 1920 नंतर निर्माण झाली. हा संविधानातल्या राष्ट्रवादाचा मोठा आधार आहे 1920 नंतरची चळवळ असं मी मानतो. आता ही सगळं बनत असताना मला संविधानातल्या आजच्या परिस्थितीबद्दल, म्हणजे संविधानातली अनेक कलमं भारत हे राष्ट्र उभं करण्यासाठी पूरक आहेत. ती कलमं जर प्रामाणिकपणे अंमलबजावणी त्याची झाली असती तर त्यातल्या एका कलमाचा मला आवर्जून उल्लेख इथं करायचा आहे की जे 38वं कलम आहे त्यातल्या तरतुदी बऱ्याच आहेत 38व्या कलमात, परंतु अशी स्पष्ट रचना आहे 38व्या कलमामधली सुरुवातीची की राष्ट्रजीवनाच्या सर्व घटकांच्यामध्ये चैतन्य निर्माण होईल अशा पद्धतीची व्यवस्था आणणं हे राज्य व्यवस्थेचं जबाबदारी असेल. तर राष्ट्रजीवनाच्या सर्व घटकांच्यामध्ये चैतन्य निर्माण होणं फार मोठा शब्द आहे. म्हणजे आज जेव्हा निर्भयापासून ते कोपर्डीपर्यंतच्या घटना घडतात आणि त्या अपवादात्मक नसतात तर ती एक मालिका असते. या घटना घडत असताना तिथे बळी गेलेल्या बहिणीबरोबर आमची संवेदना असतेच, परंतु केवळ त्या संवेदनेपुरतं हे राहत नाही, तर अशी घडणारी प्रत्येक घटना भारतामध्ये पुढं जाऊ पाहणाऱ्या महिलेची पावलं मागं खेचणारी घडते. सामाजिक प्रश्नांच्या बाबतीमध्ये दिसणारं सामाजिक प्रश्न आणि अव्यक्त स्वरूपातला सामाजिक प्रश्न याच्यात फार फरक असतो. म्हणजे एक महिलेवरती जेव्हा अत्याचार घडतो तेव्हा काही हजार महिलांचं शिक्षण रोखलं जातं आणि राष्ट्रजीवनाच्या सर्व घटकांच्यामध्ये चैतन्य निर्माण झालं पाहिजे ही राज्यघटनेनं जबाबदारी दिलेली आहे. राष्ट्रजीवनाच्या सर्व घटकांच्यामध्ये जर चैतन्य निर्माण होऊ शकणार नसेल तर भारत राष्ट्र म्हणून उभं राहणार कसं?
शेतकरी आत्महत्या 3.5 लाख पर्यंत झालेल्या आहेत आणि 3.5 लाख लोकांनी आत्महत्या केल्या, ते गेले, त्यांच्या मागे राहिलेल्या महिला आज संसार चालवत आहेत. त्यातल्या विदर्भ मराठवाड्यातल्या किमान 100 तरी आत्महत्या केलेल्या कुटुंबांच्या घरात आम्ही कार्यकर्ते जाऊन राहून आलेलो आहेत मागच्या 3-4 वर्षामध्ये. पुन्हा तिथं हेच आहे की ते गेले ते गेले, परंतु आज शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जी हतबलता आहे, तिथं जे एक नैराश्य आहे आणि ही व्यवस्था माझ्या मदतीला येऊ शकत नाही, या नैराश्यामधून ज्या आत्महत्या आता पुन्हा घडायला लागलेल्या आहेत. परंतु 38वं कलम असं आम्हाला सांगतंय की राष्ट्रजीवनाच्या सर्व घटकांच्या मध्ये चैतन्य निर्माण झालं पाहिजे. मागच्या आठवड्यातल्या दोन घटना आहेत. एक घटना मोहसिन शेख त्याची हत्या झाली, त्याच्या संदर्भातलं निर्णय. न्यायव्यवस्थेबद्दल आदर ठेवलाच पाहिजे, आपल्याला ते शिकवलंय आणि आपण तो आदर ठेवूया. परंतु मोहसिन शेखच्या हत्येतल्या आरोपींना जामीन देताना जी भाषा वापरली गेलेली आहे की जातीय दुश्मनी काहीच नव्हती, आरोपी आणि व्हिक्टीम एकमेकाला भेटलेलेही नव्हते, त्यामुळे तसं काही मोटिव्ह त्याच्यामध्ये सापडत नाही, तो वेगळ्या धर्माचा होता आणि यांना धर्माच्या नावाने भडकवलं होतं, इतकंच अशा अर्थाची भाषा ती असू शकते. हे इतकं साधारण नाही आहे. मी हडपसरमध्ये राहतो आणि हडपसरमध्ये मोहसिन शेख मारला गेला, ओळख पाळख नव्हती, ज्यांनी मारलं त्यांची आणि मोहसिन शेखची ओळख पाळख नव्हती, हेच जास्त गंभीर आहे. एक वेळ ओळख असेल, मालमत्ता लुबाडलेली असेल तर त्या मोटिव्हला काहीतरी रिझनिंग तुम्ही शोधू शकता, परंतु ओळख पाळख नव्हती आणि भेटही नव्हती, केवळ दाढीवाला दिसतोय म्हणून मारून टाकावंसं वाटलं. आणि आमचे न्यायाधीश या पद्धतीचं वर्डिंग रिझनिंग देतात. हे मोहसिन इकलाक ही एक प्रकरणं नाही आहेत. आज भारतातला मुसलमान समाज ज्या पद्धतीच्या अविश्वास आणि संशयाच्या वातावरणामध्ये जगतोय आणि सच्चर समिती अहवालानं जे रिपोर्ट समोर आणलेले आहेत, तर राष्ट्रजीवनाच्या सर्व घटकांच्या मध्ये चैतन्य निर्माण झाल्याशिवाय राष्ट्र उभं राहत नाही असं संविधान मानतं. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही ही मालिका बघतो. काल आमचे भाऊ भोतमांगे वारले, निकालाची वाट बघत वारले. आणि ही जी काही आज महाराष्ट्र जे पुरोगामी म्हणून जात होतो आपण, तिथे इतक्या घटना घडतायत, सोनईपासून ते खर्ड्यापर्यंतच्या, आणि उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये तर आणखी आहे. तर मला असं वाटतं की हे जे 38वं कलम आहे, संविधानानं राज्यव्यवस्थेवर जी जबाबदारी टाकलेली आहे की राष्ट्रजीवनाच्या सर्व घटकांच्यामध्ये चैतन्य निर्माण होईल अशा पद्धतीची जबाबदारी राज्य सरकारवर आहे. हे राष्ट्र त्याशिवाय उभं राहू शकणार. पुढे 39वं कलम आहे आणि 39व्या कलमामध्ये दोन वेगवेगळ्या तरतुदी आहेत. त्यातली एक तरतूद अशी आहे की समान कामासाठी स्त्री आणि पुरुषांना समान दाम मिळेल. आज सुशिक्षित महिला ज्या क्षेत्रात काम करतात तिथे समान कामासाठी समान दाम मिळतंय, परंतु कष्टकरी महिला ज्या हा देश उभा करण्याचं काम करतायत शेतात राबून किंवा वीटभट्टीवरती, तिथे समान काम समान दाम आजही 65 वर्षानंतर नाही आलेला. पण त्याच्याही पुढची एक तरतूद फार महत्त्वाची आहे 39व्या कलमामधली, की या देशातल्या भौतिक साधन संपत्तीचं वितरण हे बहुसंख्याकांना हितकारक होईल अशा पद्धतीनं झालं पाहिजे.
आमच्या पुरंदरमध्ये विमानतळाची घोषणा होते. ही घोषणा मुख्यमंत्री मुंबईत बसून करतात. घोषणा करतानाच संभाजीराजांचं नाव दिलं जाईल असं म्हणत आपल्या राजकारणाची एक सांस्कृतिक सोय करून घेतात आणि मग नंतर असं सांगतात की कोणती कोणती जमीन त्याच्यासाठी घ्यायची आहे त्याचा सर्वे अजून व्हायचा आहे. आज पुरंदरमधल्या शेतकऱ्यांची जी भावना आहे हे राष्ट्र म्हणून या राष्ट्रजीवनामध्ये सामील होण्यासाठी कालपर्यंत ज्या शेतीमध्ये अंजिराच्या बागा पिकवल्या, जिथे पेरूच्या बागा पिकवल्या, ज्याच्यावरती घरदार चालवण्याचा प्रयत्न केला, भाव नीट मिळत नसला तरी, आणि येतं राज्यव्यवस्थेच्या मनामध्ये आणि ते विमानतळ जाहीर करतात, भौतिक साधन संपत्तीचं स्वामित्व आणि वितरण बहुसंख्याकांच्या हितासाठी होईल असं संविधान सांगतं. हे कोणाच्या हिताचं आहे विमानतळ आणि कोणाच्या हिताचा ह्या प्रश्न विचारत असताना मुठभरांच्या हिताचा जरी असला तरी ज्यांनी आयुष्य तिथं त्या शेतीमध्ये घातलं त्याला तुम्ही हुसकावून द्यायला निघता. किंवा या जे नवीन नवीन योजना येत आहेत, उल्का महाजन इथं बसलेले आहेत, रोहा तालुक्यामध्ये आम्ही लढत आहोत त्या सगळ्या नव्या येणाऱ्या योजनांच्या विरोधामध्ये. भौतिक साधन संपत्तीचं स्वामित्व आणि वितरण, मग तो कृष्णाखोरे गॅस बेसिनमधला गॅस असेल जो मागच्याही सरकारनं आणि आत्ताच्याही सरकारनं अंबानींना अगदी हव्या त्या पद्धतीनं वापरायला दिला तो असेल, किंवा संपूर्ण नक्षलवादी चळवळ ज्या गडचिरोली आणि त्या 3-4 राज्यांच्या बेल्टमध्ये ही होती, ज्याच्यातल्या त्या जमिनीच्या खालच्या खनिजावरती सगळ्या सरकारांचा आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांचा डोळा आहे, ती भौतिक साधन संपत्ती असेल, किंवा शेतीसाठी बांधलेली सगळी धरणं. म्हणजे मला हे सांगितलं पाहिजे की ज्यावेळेला आम्ही आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये थांबत होतो तेव्हा हा प्रश्न येत होता की मराठवाड्यामधल्या शेतकऱ्याकडे एक बोरवेल जर असेल तर मागच्या उन्हाळ्यामध्ये ती बोरवेल जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढून प्यायच्या पाण्यासाठी हे केली की तुझा शेतातला 1 एकर ऊस जळाला तरी चालेल कारण पाण्याची टंचाई आहे, आदेश काढून बोरवेल ताब्यात घेतला. परंतु त्याच काळामध्ये औरंगाबादमधल्या बिअर फॅक्टरी बंद करण्याचा आदेश निघत नव्हता. न्यायालयानं आदेश दिला तो सुद्धा निम्म्यावर उत्पादन आणा, बिअरचं उत्पादनाची इतकी चिंता, निम्म्यावर आणा. तर हे जे आहे हे मला असं वाटतं की 38व्या कलमामध्ये भौतिक साधन संपत्तीचं स्वामित्व आणि वितरण, राष्ट्र उभं राहील याच्यासाठी अनेक तरतुदी आहेत आपल्या संविधानामध्ये. आणि शेवटी राष्ट्रवाद हा काही म्हणजे मी हेच मानणार आहे, राष्ट्रवादाची आजची जी एक नकली व्याख्या केली जाते, भारत माता की जय म्हणता की नाही, आणि हे याच्या आधारे राष्ट्र उभं राहत नाही, हे इतिहासाने अनेक वेळा सिद्ध केलेलं आहे. आणि आपल्या भारत राष्ट्राच्या जीवनामध्ये सर्व भारतीय एका प्रेरणेनं उठून रस्त्यावरती उतरत होते, ते गांधीजींनी जेव्हा नेतृत्व हातात घेतलं तेव्हा आपण बघितलंय. आणि म्हणून ते माझं आधीचं वाक्य मी रिपीट करेल की स्वातंत्र्य लढ्याच्या घोषित उद्दिष्टांच्या मध्ये माझ्या वैयक्तिक जीवनाचा उत्कर्ष मला जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत जशी माणसं स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेत नाहीत, पण त्याचा पुढचा अर्थ असा आहे की जोपर्यंत मिळालेल्या स्वातंत्र्य चालवणारी जी व्यवस्था आहे, ही व्यवस्था जे धोरणं आखते, ज्यासाठी पुढं काम करते, त्याच्यामध्ये माझ्या उत्कर्षाचं मला जर काही दिसत नसेल तर मिळालेलं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी सुद्धा मला फार म्हणजे मी फार तोशीच लावून काम करेल असं भाग नाही. आणि म्हणून 39वं कलम असेल, 38वं कलम असेल, याचा भारतीय राष्ट्र उभं करायला उपयोग होऊ शकतो जर हे कलमं प्रामाणिकपणे आपण राबवली तर. मला आणखी एका कलमाचा उल्लेख केला पाहिजे, त्या 51 क कलम नागरिकांच्या कर्तव्याबद्दलचं. माझी त्या कलमाबद्दलची भूमिका अशी आहे की बुद्ध विचारामधला जो क्रांतिकारक आशय आहे, बुद्ध विचारामधला क्रांतिकारक आशय हा अधिक उन्नत आणि अधिक कालसुसंगत होऊन भारतीय संविधानामध्ये आलेला आहे 51व्या क कलमामध्ये. आणि म्हणून मला त्या अर्थानं मी बुद्ध विचाराचा अनुयायी असलो तरी बुद्ध धर्म स्वीकारण्याची गरज वाटत नाही, कारण मी संविधानवादी असलो तरी माझे व्यक्तिगत जीवन मूल्य आणि सार्वजनिक जीवन मूल्याला संविधान पुरं पडत आहे. मी संविधान आम्हाला ती सगळी मूल्यव्यवस्था देत आहे. म्हणून हे 51वं कलम जे नागरिकांच्या कर्तव्याबद्दलचं, मी गमतीनं म्हणजे खरं उद्वेगानं असं लिहिलंय माझ्या पुस्तकामध्ये की माझ्या भारतातला एखादा नागरिक दररोज उठून गल्ल्यावरती बसून अव्वाच्या सव्वा नफा कमावताना समोर आलेल्या गिरायकाची माना कापत असेल, किंवा माझ्या भारतातला एखादा नागरिक, महिला नागरिक कॉलेजमध्ये प्राध्यापिका आहे आणि 1.5 लाख रुपये पगार महिन्याला घरी घेऊन जाताना ती आपलं शिकवायचं कामही जर नीट करत नसेल आणि 20 वर्षापूर्वीच्याच नोट्स वापरून विद्यार्थ्यांना आला तास कसा तरी घालून द्यायचं काम करत असेल, माझ्या भारत देशातला एखादा नागरिक टपरीवरती उभा राहून महिलांच्यावरती अश्लील शेरेबाजी करत असेल, किंवा माझ्या भारतातला एखादा नागरिक परधर्मियांच्याबद्दल द्वेष पसरवण्याचं काम करत असेल ज्याची परिणिती मोहसिन शेख सारख्याच्या हत्येमध्ये होते, किंवा माझ्या भारतातला एखादा सरकारी नागरिक अधिकारी असलेला नागरिक पैसे खाल्ल्याशिवाय फाईलच पुढे सरकवत नसेल, आणि आजची जी सरकार आहे, आजचे जे सरकारच्या पाठीमागे चालणाऱ्या शक्ती आहेत, त्यांनी एक असं वातावरण उभं केलंय की हे सगळे नागरिक सकाळी उठून एकदा भारत माता की जय म्हणाले आणि रात्री झोपताना एकदा भारत माता की जय म्हणाले की भागला, ते राष्ट्रभक्त ठरतील. राष्ट्रभक्तीची संपूर्ण व्याख्या संविधानामधल्या 51 क कलमामधल्या नागरिकांच्या कर्तव्याशी जोडण्याची गरज आहे. या कर्तव्यांचं पालन कोण किती करताय, नागरिकांच्या कर्तव्यांचं पालन कोण किती करतंय, त्याच्यावरती तुमची राष्ट्रभक्ती ठरवली पाहिजे. आणि त्या कर्तव्यांच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत, वेळ कमी आहे माझ्याजवळ, परंतु त्याच्यात एक वाक्य असं आहे की महिलांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या सर्व प्रथांचा आम्ही त्याग करू, हे नागरिक म्हणून आमचं कर्तव्य असेल. या संक्रांत झाली, मी जरा काम करणारा कार्यकर्ता आहे, केवळ अकॅडमिक बोलणारा कार्यकर्ता नाही. हळदी कुंकवाचे कार्यक्रम व्हावेत की होऊ नयेत याच्याविषयी चर्चा होऊ शकते, परंतु या मागच्या 8 दिवसामध्ये मी अनेक ठिकाणी हळदी कुंकवांचे कार्यक्रम जर होत असतील तर त्या ठिकाणी विधवा महिलेला तिचा सन्मान देण्याची भूमिका घ्या, हा आग्रह कॉलेजमधल्या मुलींना केलेला आहे. विधवा महिला असेल किंवा निपुत्रिक महिला असेल तर तिला तिचा सन्मान द्या. आणि एक चांगलं झालं की ही पुस्तकं मी जी म्हणालो 13,000 गेली, त्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्येच 50-50 पुस्तकं वाण म्हणून वाटली गेलेत.
तर हे दिलेलं आहे. दुसऱ्या बाजूला नागरिकांच्या कर्तव्यामध्ये आम्हाला हे सांगितलंय की सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान आमच्या हातून होणार नाही याची काळजी घेऊ. आज खळखट्याकसारखे आंदोलनं करणाऱ्या संघटना असतील किंवा आणखी काही असतील, ज्या सर्व प्रकारच्या अस्मितेचा आणि राष्ट्रभक्तीचा ठेका घेऊन पुढे चाललेल्या आहेत, त्यांना कधीतरी संविधानामधली ही कलमं समजावून सांगावी लागतील की ही कलमं तुम्ही हे पाळता की नाही याच्या आधारे तुम्ही राष्ट्रभक्त आहात की नाही हे ठरणार आहे. मला असं वाटतं की संविधानातली अनेक कलमं आपल्याला हे राष्ट्र पुन्हा एकदा उभं करण्यासाठी उपयुक्त आहेत, सांस्कृतिक अंगाने आहेत, आर्थिक अंगाने आहेत. परंतु दुर्दैवानं माझा 3 मिनिटं घेऊ प्लीज. vicharvedh संमेलनाच्या भूमिका मला माहिती आहे, कारण vicharvedh संमेलन हे काही उद्याचं एखादं आंदोलन ठरवणारं स्टेज नाही याची मला कल्पना आहे आणि त्या मर्यादेतच विचारवेधने काम केलं पाहिजे. पण अर्थातच इथं जमलेले आपण सगळेजण हे केवळ विचारांसाठी विचार आहे आणि चर्चा करायची आणि निघून जायचं असे मानणारे नाही आहोत. मला स्वतःला असं वाटतं की आपल्या या सर्व संविधानाच्या आधारे एक रचना उभी करण्यासाठी जे जे आंदोलन आहेत त्यांना काही एक गोष्टी आपल्याला ठरवायला पाहिजेत. मी फक्त सूत्ररूपानं एका एका वाक्यात सांगतो, वेळ नाही आहे. माझं असं ठाम मत बनलेलं आहे की आपला विचार समजावून सांगण्यासाठी फ्रेंच राज्यक्रांतीमधून आम्ही आजवर जेवढं घेतलं, ऑक्टोबर क्रांतीमधून आम्ही आजवर जेवढं घेतलं, त्याच्या निम्म्यानं जरी भारतामध्ये ऐतिहासिक काळापासून चाललेल्या प्रबोधन परंपरेतून जर घेतलं असतं, बुद्धापासून ते तुकारामापर्यंतच्या, तर आपल्या चळवळी इथल्या मातीत रुजायला आपल्याला जरा मदत झाली असती. अभंगांचे दाखले काही वेळेला आम्ही देतो, पण ते जितकी फ्रेंच राज्यक्रांती आमच्या अंगात मुरली आहे, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता म्हटलं की फ्रेंच राज्यक्रांती, पण तुकारामाचा अभंग तसा आमच्या अंगात मुरला नाही आहे. भाषणात वापरायला ठीक असतो पण तो मुरला नाही आहे. तर बुद्धापासून तुकारामापर्यंतच्या या मातीमधला एक जो उदारमतवादी विचार आहे तो आमचा म्हणून अधिक पुढे घेऊन गेलो तर आपली मुळं अधिक रुजतील एक. आणि दुसरं, लोकशाही व्यवस्थेत काम करत असताना तुकारामाचा केवळ एक अभंग जो आहे तो योग्यच आहे, परंतु तेवढ्यापुरतीच प्रामाणिकता ठेवून चालत नाही की सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानले नाही बहुमता, लोकशाहीमध्ये हे नाही चालत. आम्ही आमच्या पुरोगामी चळवळींनी का कुणास ठाऊक पण जनसमर्थन म्हणजे काहीतरी गुन्हा आहे असंच मानायला सुरुवात केली. म्हणजे आम्ही इतके प्युरिस्ट बनण्याचा प्रयत्न करत आहोत, आम्ही इतके शुद्धतावादी बनण्याचा प्रयत्न करत आहोत की जनसमर्थन लोकशाही व्यवस्थेमध्ये हे पुढे नेत असताना तुमच्या भूमिकेच्या पाठीशी किती लोक आहेत हे बंधनच घातलं पाहिजे असं कधी कधी मला वाटतं. की केवळ मी काहीतरी भूमिका मांडतोय आणि त्याच्या आधारे चालेल असं न करता तुम्हाला तुमच्या पाठीशी, तुमच्या विचारांच्या पाठीशी लोक जमा राहतील या पद्धतीची संघटन रचनाही करता आली पाहिजे, संवाद करता आला पाहिजे लोकांशी. त्या बाबतीत भले ते आज तुमच्या पायरीवर नसतील, परंतु तुमच्या पायरीवर नसलेल्या लोकांशी संवाद करण्याची क्षमता साधावी लागेल. आणि त्यासाठी हेडक्वार्टरवर बसून नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्पला इशारे देऊन भागणार नाही, त्याच्यासाठी लोकांच्या मध्ये जावं लागेल. धन्यवाद.